सिंदुराचर्चिता ढवळी अंगा, सिंदुराचर्चिता ढवळी अंगा.
10,000 रुपये आणि चषक तसंच उत्तेजनार्थ दोन बक्षिसं दिली जाणार आहेत, 2,000 रुपये आणि चषक. आपल्यातल्या कलाकारांना त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याकरता आणि कोकणातला कलाकार इंटरनेटच्या माध्यमातून जगभर पोचण्याकरता काही विशेष बक्षिसांची सुद्धा योजना केलेली आहे. यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन, कथा, छायांकन.
सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करतील. आदिशक्ती तुळजाभवानी आणि आदिशक्ती आदिमायेचे वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य माणसाच्या रूपाने जन्माला घेऊन येणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला कसं जगावं हे शिकवते. माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत कसं जगावं हे शिकवणारे स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा.
दिव्या दिव्या रे दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार. दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात आपण करतोय.
आवर्जून आमंत्रित करतोय दीप प्रज्वलन करण्यासाठी सन्माननीय रोहन सर, या संपूर्ण रत्नागिरी रील स्पर्धेचे परीक्षण.
महाराज, अहो तुमच्या मनात आहे ते माझ्या ह्याच्यात नाही.
ए!
मानते चरणी.
हा.
प्रणाम.
झाला सगळ्यांना, म्हणजे एवढा मोठा परिणाम घातला. ठीक आहे, ठीक आहे परधान्या. बरं मला सांग, तुला इथे यायला उशीर का बरं झाला?
महाराज, मला चुन्याची डबी गावात नव्हती महाराज. तंबाखू नव्हता, मग चुना व्हायला पाहिजे.
कसं जमतं एवढी मोठी कॉमेडी करायला? लोक हसत नाही तरी सुद्धा आपण करतोय ना. एवढा मोठा धाडस कसं काय करू शकतो?
तर कॉन्फिडन्स जन्मापासून आहे.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पण खरंच सांग मला, का बरं उशीर झाला परधान्या तुला?
महाराज, काय सांगू?
काय पण सांग मला, तुला या लोकांना पटेल असं सांग.
कसं सांगू?
मला सांग, तुला इथे यायला उशीर का बरं झाला?
महाराज, मला चुन्याची डबी गावात नव्हती महाराज. तंबाखू नव्हता, मग चुना व्हायला पाहिजे.
कसं जमतं एवढी मोठी कॉमेडी करायला? लोक हसत नाही तरी सुद्धा आपण करतोय ना. एवढा मोठा धाडस कसं काय करू शकतो?
तर कॉन्फिडन्स जन्मापासून आहे.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पण खरंच सांग मला, का बरं उशीर झाला परधान्या तुला?
महाराज, काय सांगू?
काय पण सांग मला, तुला या लोकांना पटेल असं सांग.
कसं सांगू? कसं सांगू?
हे बघ, तोंडानं सांग.
कुठली?
ए!
नेमक्या
अरे वा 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 वा, आमदार साहेबांचं आगमन झालेलं आहे.
ट्रेननी येणार आता.
हा?
अरे, ट्रेनला गर्दी कधी?
हो.
मग रस्त्याने आलो रस्त्या.
हे बघ, तोंडानं सांग.
कुठली?
ए!
नेमक्या
अरे वा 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 वा, आमदार साहेबांचं आगमन झालेलं आहे.
ट्रेननी येणार आता.
हा?
अरे, ट्रेनला गर्दी कधी?
हो.
मग रस्त्या.
राज्यमंत्री, उद्योगमंत्री, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री, मराठी भाषा विभाग मंत्री आणि आपल्या सर्वांचे लाडके डॉक्टर उदय सामंत साहेब, त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख शिवसेना राहुलजी पंडित, त्याचप्रमाणे बाबू माप यांनाही विनंती करते की त्यांनी रंगमंचावर यावं. कांचनताई नागवेकर यांनाही विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं. या रील स्पर्धेसाठी परीक्षक असलेले मुळे आणि त्यांचे सहकारी यांनाही विनंती आहे की त्यांनी रंगमंचावर यावं. रोहन सावंत.
त्यांचा प्रेमपूर्वक उचित सन्मान करतायत काय समजले होते अध्यक्ष प्रणय सुहास पाटील.
9 तालुके येतात, तालुक्याला वेगळं स्थान नाही. माझ्या नजरेत कुठल्याही तालुक्याचं वेगळं स्थान नाही. 9 तालुके हे एकाच बॅनरखाली, एकाच नावाखाली येतात, रत्नागिरी. मी एकाच नावाला ओळखतो. तर मित्रांनो, माझ्या रत्नागिरीवासियांनो, मला एवढंच दिसलं की गेल्या काही वर्षांपासून समजून घ्या की आपल्या रत्नागिरीमध्ये काय आहे किंवा आपल्याकडे नाही रे तेवढं कुठे, किंवा त्यातल्या त्यात करायचं म्हणून. त्याच्यामुळे काय झालं माहिती का मित्रांनो, आपल्या संस्कृती आपण आपल्या आपल्यातच केला. पालघर जिल्हा माझा, रायगड जिल्हा माझा, पण माझ्या जिल्ह्यामधील जर भाषा बाहेर येत नाहीयेत, माझ्या जिल्ह्यामधील भाषा जर ओळखता येत नाहीयेत बाहेरच्यांना, म्हणजे कुठेतरी माझ्या जिल्ह्यातले मी स्वतः कमी पडतोय रत्नागिरीकर म्हणून. मला हे एवढंच दिसलं. बाकी तुम्हाला सांगणारा कोणी, मी कोणी मोठा माणूस नाहीये. तुम्ही क्रिएटर खूप छान आहात. रील्स आपण बघितल्या, मी स्वतः बघितल्या, जास्त नाही बघितल्या, तेवढा मला वेळ नाही मिळाला. स्पर्धेच्या नंतर बघेनच सगळ्या. मला फक्त दिसताना एवढं दिसलं मंडळी, या स्पर्धेचा मोटिव्ह एवढाच आहे की रत्नागिरीकर म्हणून आपण आपल्या भूमीचं देणं लागतो. मग आपल्याकडच्या भाषा, एकच जिल्हा मला दिसतो जो वर्सटाईल आहे सगळ्या बाबतीत. आपल्या जिल्ह्यातल्या लोकांच्या साईडला काय होतं घेऊया जाणून, आणि त्यासाठीच ही रील स्पर्धा आयोजित केली गेली होती. सो मला एवढंच वाटतंय रत्नागिरीकर म्हणून यापुढे या स्पर्धेचा मोटिव्ह एवढाच आहे मंडळी की याच्या पुढे आपण कुठल्या प्रांतातले आहोत हे मॅटर नाही करत, आपण सगळे रत्नागिरीकर आहोत हेच मॅटर केलं पाहिजे सगळ्यांसाठी.
मराठी जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. म्हणून एकदा या मराठीसाठी आणि या मराठी मातीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
अंधाराला घाबरत नाही, आई तुळजाभवानीची साथ आहे. अंधाराला घाबरत नाही, आई तुळजाभवानीची साथ आहे. मोडेन पण वागणार नाही, मराठी माणसाची जात आहे, मराठी माणसाची जात आहे, मराठी माणसाची जात आहे. शब्दात आमच्या गोडवा, रक्तात आमच्या इमानदारी आहे ना?
2 दिवस मी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे, पण दोन्ही दिवसात काल देखील मी एका रील स्पर्धेचं बक्षीस समारंभाचं जे आयोजन केलं होतं त्याचा प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होतो, आज देखील आहे. मला आठवतं की एक 6-7 महिन्यापूर्वी अचानक आणि त्या 11 जिल्ह्यातले, त्या 11 किल्ल्यातले 4 किल्ले हे आपल्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यातले आहेत. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तो रायगड किल्ला त्याच्यामध्ये आला. ज्या जिल्ह्यामध्ये आपण राहतो देशात आहे तो इंग्रजी बोललं पाहिजे. मी इंग्रजी देखील बोलू शकतो. इंग्रजी मी फ्लुएंटली जरी बोलू शकलो नाही, वाचून चांगल्या पद्धतीनं दाखवू शकतो, पण मला माझ्या मातृभाषेबद्दल अभिमान आहे आणि ही मातृभाषा माझी मराठी आहे आणि त्या मातृभाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळताना तुमचा सहकारी उदय सामंत राज्याचा मराठी भाषेचा मंत्री होता, याच्या एवढं सुख माझ्या नशिबी दुसरं कुठचं नाही. आणि योगायोग असा आहे, राहुलजी तुम्हाला कदाचित माहीत नसेल, योगायोग असा आहे की या राज्यामध्ये पहिलं मराठी भाषेचं राज्यमंत्रीपद जर कोणाला मिळालं.
पिकत नाही. शेतीतली पण विविधता सांगतो. वरी, नाचणी, कुळीद, उडीद अशी भरपूर पिकं रत्नागिरीत पिकतात. आणि हे रत्नागिरीच्या सगळ्या सड्यावर फिरलंस ना तर मरणाची कातळ शिल्पा भेटतील तूच. त्यापैकी देवाच्या गोठणे इथे कातळ शिल्प आहे ना, तिथे एक पण होका यंत्र काम करीत नाही. समजला काय? आणि रत्नागिरीची महत्वाची विविधता म्हणजे रत्नागिरीतली.
तुमचा महाराजा
झाला चिपळूण आलाय वय.
हे हे.
तिला बघितली हो काय?
हा हो म्हातारबुवा, जल्ला तुमचा महाराजा काल इचकार पडला. हा काय पण काय विचारता.
हया संगमेश्वर आहे काय?
होय होय, तुम्ही कुठून आला?
आज दापोलीस ना?
होय होय होय.
हा.
हा.
तिला बघितली हो काय?
हा तिला म्हणजे?
अहो ती बोलाय जाम गोड आहे.
कर म्हणा, ठीक आहे. हा, मग त्यांच्या बाद मग आपण बात करू. जरा थोपा चालू ठेव फोन, जरा थोप, जरा थोप. हो चाचा, कते जाता हो?
काय नाही, इकडेच आलोय.
इकडे? मग कते इकडे?
तिला बघले हो?
तिला कोण ती?
कोणती?
ओ चाचा.
बाबा
भावा.
हो, सकाळी घरातून बाहेर पडलात ना, आता दिसताय.
अरे तिच्या शोधात गेलेला मी.
तिच्या म्हणजे कुणाच्या?
अरे सकाळी टीव्हीवर बातमी ऐकली र, मराठी भाषा महाराष्ट्रात टिकल की नाही म्हणून. आणि माझी पावला आपोआप घराबाहेर पडली र. मंडणगडापासून तर अगदी राजापूर पालथा घातला. पण आपल्या बोली भाषेत लय गोडवा आहे रे. आणि ही बोली भाषा मराठीला रत्नागिरीच्या बाहेर काही जाऊन द्यायची नाही. अरे बाबा, आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात जाती, धर्म, जागा, वेशभूषा ही भाषेत सुद्धा वेगवेगळेपणा आहे. तिच्याच शोधात मी बाहेर पडला होता, पण ते अजून टिकून आहे रे.
लाभले शक्ती आहे ना ती महाराष्ट्रात नव्हे, संपूर्ण देशाला माहित आहे. अरे हीच आहे सावरकरांची कर्मभूमी, बाबासाहेब आंबेडकरांची पितृभूमी. अरे जा, जाऊन भेट दे त्या थिबा पॅलेसला, जाणून घे थिबा राजाचं दुःख. अरे कधी कोंडल्यासारखं वाटलं ना तर आठव सावरकरांना, ज्यांच्या सामाजिक आणि राजकीय विचारांची सुरुवात या रत्नागिरीपासून झाली. आठव भागोजी कीर यांना, ज्यांनी प्रसंगी ओढणीच्या बिया विकून चरितार्थ चालवला, स्वतःच्या कलाकर्तृत्वाने मरीन लाईनच्या समुद्राला रोखणारी कॉन्क्रीटची भिंत घडवली. आठव भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे, विनोबा भावे, गोविंद पंत, कॉम्रेड काणे आणि साने गुरुजी, रँगलर परांजपे या सगळ्यांच्या पदस्पर्शाने पावन झालाय माझा जिल्हा. आणि त्याच जिल्ह्यात तुझ्यासारखे घाबरट कसे काय जन्माला आले याचा विचार पडतोय आम्हाला.
काय करू म्हणजे माझं कर्ज कमी होईल याचं उत्तरच मिळत नाहीये.
अरे हात जोडून मागून बघ त्या पुळ्याच्या विनायकाकडे तुझं मागणं. अरे या आपल्या मातीत कशाची कमी आहे? आत्महत्या करण्यापेक्षा आंब्या काजूची लागवड कर, सुपारीची लागवड कर, अगदीच काही जमलं नाही तर मासेमारी कर. अरे आपली ही भूमी रत्नांची खाण आहे, म्हणूनच तिला रत्नागिरी म्हणतात.
आज मला माझी चूक कळाली. शहरात जाऊन शहर मोठं करण्यापेक्षा गावात राहून गावचं गाव पण टिकवतो.
पण त्याआधी तो फोन उचल. अरे आई केव्हाची फोन करते.
हॅलो आई, हा बोल ना.
अरे वा, कुठं आहेस तू? कधी धरून तुला फोन करताय. अरे तुला तो कोकणरत्न पुरस्कार मिळालाय. घरी ये लवकर, आम्ही सगळी वाट बघतोय तुझी.
या जिल्ह्याने काय दिलं यापेक्षा इथे जन्माला येणं हेच पुण्य आहे.
काय समजल्यू प्रस्तुत रत्नागिरी रील स्पर्धा. सर्वोत्कृष्ट अभिनेता.
आणि नामांकन आहेत रोशन चाचे, कोकणी कार्टी, प्रथमेश पवार, शुभम आंबरे, अस्खलित नमुने आणि सर्वोत्कृष्ट अभिनेता आहे.
सर्वोत्कृष्ट अभिनेता रत्नागिरी रील स्पर्धा 2025 प्रथमेश पवार. कृपया पुढे येऊन बसायचं आहे, स्थानापन्न व्हायचं आहे. प्रथमेश पवार सर्वोत्कृष्ट अभिनेता रत्नागिरी रील स्पर्धा 2025. ज्या विजेत्या स्पर्धकांना नामांकन मिळणार आहे त्यांनी कृपया पुढील खुर्चीवर स्थानापन्न व्हायचं आहे. प्रथमेश पवार सर्वोत्कृष्ट अभिनेता. यानंतर रत्नागिरी रील्स 2025 सर्वोत्कृष्ट अभिनेत्री एबी प्लीज.
काय समजल्यू प्रस्तुत बक्षीस सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि नामांकन आहेत रंजना मोरे, शांभवी सुतार, स्नेहा किंदळेकर, सायका म्हस्कर, रिया साळुंखे.
सौभाग्यवती रंजनाजी मोरे. उत्कृष्ट अभिनेत्री सौभाग्यवती रंजनाजी. रत्नागिरीमध्ये हे क्रमांक डिक्लेअर करतोय. रत्नागिरी रील स्पर्धा तृतीय क्रमांक, एनी गेस? कोकणी कार्डी. रोख रुपये 10,000, सन्मान चिन्ह आणि आकर्षक असे प्रमाणपत्र.
काय समजली प्रस्तुत रत्नागिरी रील स्पर्धा 2025 मधलं द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालंय प्रथमेश पवार यांना. जोरदार टाळ्यांच्या गजरात प्रथमेश पवार आणि त्याच्या टीमचं स्वागत करूया. श्री रत्नागिरीचा राजा याची आगमन मिरवणूक साळवी स्टॉप ते मारुती मंदिर अशी होणार आहे. तर या मिरवणुकीमध्ये सुद्धा तुम्ही रील्स करावीत आणि ती सोशल मीडियावर टाकावीत अशी विनंती आहे.
आणि यानंतर मानाचा असा पुरस्कार रत्नागिरी रील स्पर्धा 2025, ज्याने प्रथम क्रमांकावर या 132 स्पर्धकांमधून आपलं नाव कोरलंय, हा आपला सर्वांचा लाडका शुभम आंबे. रोख रुपये 20,000, आकर्षक सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र. Shubham Ambe, Ratnagiri star, Ratnagiri reel star Shubham Ambe. या ठिकाणी या रील स्पर्धेच्या बक्षीस समारंभासाठी आपण मोलाचा
आणि नामांकन आहेत शुभम आंबरे, कोकणी कार्टी, प्रथमेश पवार, रंजना मोरे आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन आहे
सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन श्रेयश माई. अमेय विरकर सरांना मी विनंती करतो की आपल्या शुभहस्ते श्रेयस माईन यांचा उचित सन्मान करायचा आहे. धन्यवाद सर. यानंतर रत्नागिरी रील्स स्पर्धा 2025 सर्वोत्कृष्ट कथा
काय समजली प्रस्तुत रत्नागिरी रील स्पर्धा बक्षीस सर्वोत्कृष्ट कथा.
त्याचा उचित सन्मान करत आहेत सुनीलजी बेंडफळे, एक सर्वोत्कृष्ट संगमेश्वरी बाज कोकणचा साज अभिनेता. सर्वोत्कृष्ट छायांकन स्पर्धेतील सर्व अवॉर्ड गोज टू ओमकार.
आणि नामांकन आहे कोकणी निखिल, भावकीत नट, प्रथमेश पवार, समीर जोशी, कोकण किनारा. आणि सर्वाधिक आवडलेली रील आहे
विजेता ओमकार गुरव. या रत्नागिरी रील स्पर्धा 2025 मध्ये ज्या स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला त्यांनी आपली प्रमाणपत्रे यानंतर या कार्यकर्त्यांकडून घेऊन जायचे सर्व प्रमाणपत्रे.
ओंकार गुरव याला सन्मानित करतायत. सर्वात आवडलेली रील ओंकार गुरव याला सन्मानित करतायत काय समाजचे अध्यक्ष प्रणय सुहास पाटील.
प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तीन पारितोषिक.
सन्मान कसा होईल सन्मानाला आधुनिक युग, घरादाराला कुलूप, माणूस गेला शहराकडं, ओसाड पडलं गाव. सांगा माऊली आता आम्ही कुठं जावं, सांगा माऊली आता आम्ही कुठं जावं. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. Thank you, धन्यवाद, धन्यवाद. वर आला दिवसात एक करून भाऊ शून्यातून वर आला.
काल व्हिडिओ शूट करताना आला. काल रत्नागिरीमध्ये होतो, रत्नागिरीतनं आलो 9 वाजता. काल सत्कार समारंभ होता, त्या निमित्तानं गेलो होतो. तर व्हिडिओ इथंच संपला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. टाटा बाय बाय, आंब्याचा बाता. पुढच्या व्हिडिओ भेटा.